सरकारला जाग आणण्यासाठी राष्ट्रवादीचे मौन आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने साजरी केली काळी दिवाळी. राज्यात झालेल्या अतिवृष्टीने बाधित शेतकरी, व्यापारी यांच्या आर्थिक नुकसानीचे ताबडतोब सरसकट पंचनामे करावेत, त्यांना एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळावी, सरसकट कर्जमाफी व्हावी या सर्व मागण्यासंदर्भात सरकारी अपयशी ठरले असून या सरकारला जाग आणण्यासाठी शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या वतीने शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज आणि ग्रामीण जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मौन आंदोलन करत शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आलेली ही दिवाळी काळी ठरल्याने पक्षाच्या वतीने काळी दिवाळी साजरी करण्यात आली. उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार यांच्यातर्फे मौन पाळून एक काळी दिवाळी म्हणून आंदोलन केलं आहे. या आंदोलनाचं कारण एवढंच आहे की वेगवेगळी आंदोलनं, वेगवेगळी निवेदन, जिथं जिथं अतिवृष्टी झाली, जिथं पूर आले, तिथं शेतकऱ्यांनी व त्या भागातील लोकांनी सरकारला वारंवार मोर्चे काढून निवेदनं देऊन सुद्धा काही झालेलं नाही आहे. काही ठिकाणी एकदम छोटीशी मदत अशी जाहीर झाली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की भरघोस व चांगली मदत शेतकऱ्यांना व जे पूरग्रस्त आहेत त्यांना व्हावी व सरकारचं लक्ष आमच्याकडे वेधलं पाहिजे आणि शेतकऱ्याबद्दल दिलासा निर्माण व्हायला पाहिजे, याच्यासाठी हे आंदोलन आज केलं.
आज राज्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, या अतिवृष्टीच्या मुळे बाधित असणारे या महाराष्ट्रातले सगळे शेतकरी यांना भरीव अशी सरकारनं जाहीर मदत करावी यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या वतीनं आजचा दिवस आम्ही या सरकारच्या मिळालेल्या तोकडी मदतीला या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं एक काळी दिवाळी म्हणून एक आंदोलन आमच्या पक्षाच्या माध्यमातून चालू आहे. त्याचबरोबर आज आम्ही सगळे सांगली जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आज आमच्या भावना शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, मजुरांच्या या सगळ्या भावना अनेक वेळा सरकारकडे पोहोचवले, पण त्याची दखल सरकार कुठं घेताना दिसत नाही. आज जे सरकारनं पॅकेज म्हणतो आपण, ते पॅकेज जाहीर केलेलं आहे. त्यातनं आज आमचा शेतकरी उभा राहू शकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळं सरकारला आम्ही वारंवार विनंती करून सुद्धा सरकार आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकत नाही. आज सरकारनं भरीव अशी मदत करण्याची गरज असताना अजून दिवाळी आली तरीसुद्धा काही मदतीची अपेक्षा घेऊन शेतकरी या ठिकाणी सरकारकडे वाट बघतायत आणि ही मदत सरकारकडनं मिळत नाही. म्हणून आमच्या पक्षाच्या वतीनं आदरणीय देशाचे नेते आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे अध्यक्ष आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब आणि आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय आमदार रोहितदादा पाटील, आदरणीय आमदार अरुणांना लाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे कार्यकर्ते आज इथं सांगलीमध्ये आंदोलन करतोय. आमच्या भावना आम्ही सरकारकडे पोहोचवण्याच्या दृष्टीनं एक मौन धारण करून या ठिकाणी ही येणारी दिवाळी ही आजच्या दिवशी, आज दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस आपण ज्याला म्हणतो, ही दिवाळी आम्ही काळी दिवाळी म्हणून आजच्या दिवशी त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज आंदोलन करतो. आणि हे आंदोलन करत असताना आम्ही इथं मौन धारण करून कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे.